कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
न्यायालयाचं डुप्लिकेट ऑर्डर काढून कुठला आरोपी आपल्याला वाचवू शकतो असं कधी विचारही आपण आणू शकत नाही अध्यक्ष महाराज. एवढी हिंमत कशी वाढली? पुण्यात घडलेली घटना अध्यक्ष महाराज ही, पालकमंत्री बसलेले अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी, आरोपीची एवढी हिंमत कशी वाढली या महाराष्ट्रात?
ठीक आहे नानाभाऊ, मला आता रुलिंग रुलिंग देऊ दे. शासनाची याची सखोल चौकशी करावी आणि जर का दिलेली माहिती सत्य निघाली तर संबंधित व्यक्तीवरती फौजदारी गुन्हा घेण्यात यावा. अजिबात नाही. उत्तर घ्या. यांचा टू
पुण्याच्या सेशन कोर्टाने अध्यक्ष महाराज, आपण वकिलात एक योगायोगानं पुण्याच्या सेशन कोर्टामध्ये दोन कंपनीच्या भांडणामध्ये एका कंपनीनं न्यायाधीशाचीच बोगस सही मारून आणि ते हायकोर्टामध्ये दिलं आणि त्याच्यातला रिलीफ त्यांनी घेऊन घेतला अध्यक्ष महाराज.
टू नाईन्टी टू आहे ना आणि यांचा टू नाईन्टी सेव्हन असेल ना, सत्तर
महाराष्ट्रामध्ये न्यायालयाच्या ऑर्डर, न्यायाधीशाची ऑर्डर डुप्लिकेट काढून हायकोर्टामध्ये त्यांनी आपल्याला न्याय मिळवून घेतला अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महाराज मला माहिती आहे न्यायालयाचा आणि आपल्या आपण कायदेमंडळ अध्यक्ष महाराज, आम्हाला आपण योगायोगानं वकील आहे अध्यक्ष महाराज, म्हणून आम्हाला याच्यातला निर्णय पाहिजे. अध्यक्ष महाराज, राज्यामध्ये न्यायालयाचं डुप्लिकेट ऑर्डर काढून कुठला आरोपी आपल्याला वाचवू शकतो असं कधी विचारही आपण आणू शकत नाही अध्यक्ष महाराज. एवढी हिंमत कशी वाढली? मग परवा नाशिकच्या सेशन कोर्टाने एक निर्णय दिला की डिस्क्वालिफिकेशन झालं तर निवडणुका लागतील. म्हणजे काय, मग आता आपल्या राज्यामध्ये पोलीस भरती करतो अध्यक्ष महाराज आपण, आणि चोऱ्या होतात तर पोलीस भरती करायचीच करायची गरज काय? गरजच नाही, चोऱ्या होतात ना अशाही. मग पैसे वाचवायची भूमिका घेत असतील, आखरी या राज्यात चाललं काय? आम्हाला उत्तर पाहिजे अध्यक्ष महाराज. आम्ही फार संभ्रमात आहोत आणि तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकता अध्यक्ष महाराज. मला माहिती आहे, आमची आपली परंपरा माहिती आहे, प्रथा माहिती आहे, न्यायालयाच्या बाबत आम्हाला बोलायचं काही अधिकार नाही अध्यक्ष महाराज या ठिकाणी.
येस, हो बरोबर बरोबर आहे.
पण जे महाराष्ट्रात चाललेलं आहे ते काही बरोबर चाललं नाही. महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात झालेली आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून पुण्यात घडलेली घटना अध्यक्ष महाराज ही, पालकमंत्री बसलेले अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी, आरोपीची एवढी हिंमत कशी वाढली या महाराष्ट्रात, याचं उत्तर पाहिजे अध्यक्ष महाराज आम्हाला.
ठीक आहे नानाभाऊ, मला आता रुलिंग रुलिंग देऊ दे. देतो ना रुलिंग देतो, बस.
हा द्या.
नाही, सर्वप्रथम नानाभाऊंनी इकडे पॉइंट ऑफ ऑर्डर च्या माध्यमातून काही माहिती दिली. खरं तर पॉइंट ऑफ ऑर्डर हा सभागृहातल्या कामकाजा संदर्भात जर का काही अनियमितता असेल तर फक्त त्या संदर्भात आपल्याला वापरता येतो, नंबर एक. त्यामुळे तुमचा प्रश्न, पहिला प्रश्न कामकाजाविषयी जो होता त्या संदर्भात उद्या मंगळवार आहे, आपण विरोधकांच्या प्रस्तावावरती चर्चा घेणार आहोत. जर का विषय समान असतील किंवा नसले जरी तर तुमचा पेंडिंग प्रस्ताव आणि उद्याचा प्रस्ताव हा क्लब करून मी दोन्हीवरती चर्चा घडवून आणीन. नंबर एक. नंबर दोन, तरीही पॉइंट ऑफ ऑर्डरच्या माध्यमातून आपण सभागृहाच्या कामकाजाच्या बाहेरील जरी माहिती या सभागृहाला देऊन त्या संदर्भात शासनाकडनं कारवाईची मागणी केली असेल तर आपण मांडलेली बाजू, आपण दिलेली माहिती ही अत्यंत गंभीर आहे. न्यायालयाच्या निकालाची जर का खोटी प्रत वापरून त्याचा वापर केला जात असेल तर ती अत्यंत गंभीर गंभीर बाब आहे. शासनाची याची सखोल चौकशी करावी आणि जर का दिलेली माहिती सत्य निघाली तर संबंधित व्यक्तीवरती फौजदारी गुन्हा घेण्यात यावा. अजिबात नाही. उत्तर घ्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.